आपलं कॉलेज, ट्रेकिंग किंवा इतर कोणताही ग्रुप असो, माथेरानचा प्लॅन झाला नसेल असं होऊच शकत नाही. अगदी फॅमिलीपासून ते कपलसाठीही हा थंड हवेचा स्पॉट आहे. मुंबईकर तर अगदीच 2-2.5 तासात माथेरानला टच होतात. matheran तसं वनांनी वेढलेलं एक सुंदर टुरिस्ट लोकेशन आहेच. यासोबतच इथल्या सर्व पॉइंट्सवरून हिरवेगार आणि उंचच उंच डोंगरांची रांग दिसते. एकंदरीत 2 दिवसांचा मस्त प्लॅन हा होतोच, पण पर्यटकांच्या गर्दीनं सजणारा हाच matheran बंद होणार असल्याच्या चर्चा सध्या सगळीकडेच पसरल्यात. अशा चर्चा का होत आहेत आणि matheran खरंच बंद होणार का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ब्रिटिश काळापासून matheran थंड हवेचं ठिकाण म्हणून जगभर प्रसिद्ध आहे, पण याच माथेरानची आता बदनामी होतीये आणि असा आरोप स्वतः माथेरानकरांनीच केलाय. त्याचं झालं असं की माथेरानमध्ये वेगवेगळे व्यवसाय करणारे लोक मोठ्या संख्येने आहेत, पण आता माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांच्या फसवणुकीचं तसेच लुटीचे प्रकार समोर येत आहेत. यामुळे matheran बदनाम होतोय आणि या सगळ्याचा माथेरानच्या पर्यटन व्यवसायावर वाईट परिणाम होतोय. त्यामुळे पर्यटकांची होणारी लूट थांबवा, नाहीतर आम्ही येत्या 18 मार्चपासून matheran बंद करून टाकू असा इशारा matheran पर्यटन बचाव संघर्ष समितीने केलाय. गेल्या काही महिन्यांपासून माथेरानमध्ये पर्यटकांची फसवणूक होते, त्यांना लुटलं जात आहे अशा सोशल मीडिया पोस्ट मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. पर्यटक हे माथेरानमधले आपले वाईट अनुभव शेअर करतायत. कित्येकांनी याबाबत तक्रारी सुद्धा केल्यात. पर्यटकांकडून जास्त भाडे वसूल केलं जात आहे. याशिवाय पर्यटकांच्या पर्सनल बाईक किंवा कारची हवा काढणं, पहिल्यांदा येणाऱ्या पर्यटकांची दिशाभूल करणं, त्यांच्याकडून दुप्पट तिप्पट भाडं आकारणं अशा गैरप्रकारांना आळा घालण्याची काहीतरी उपाययोजना करावी यासाठी matheran पर्यटक बचाव समितीनं महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. त्याचबरोबर समितीकडून विविध मुद्दे निश्चित करण्यात आले होते आणि त्यात सुधारणा करण्याची मागणी प्रशासनाला केली होती. ते मुद्दे आधी आपण जाणून घेऊया. सुट्टीच्या दिवशी आणि शनिवार रविवारी घाट पायथ्याला ट्रॅफिक होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवावा. घाटाच्या सुरुवातीलाच ओला, उबर किंवा परमिट असलेल्या टुरिस्ट गाड्या यांना बंदी असल्याचा फलक तात्काळ हटवावा. घोडे चालकांना पर्यटकांबरोबर पार्किंगच्या जागेत कॉन्टॅक्ट करण्यास पूर्णपणे बंदी घालावी. इथल्या दस्तुरी नाक्यावर पर्यटकांसाठी माहिती आणि सुविधा केंद्र तातडीने चालू करावं. तसंच दस्तुरी नाक्यावर कायम पोलीस बंदोबस्त हा असावा. पर्यटक एकाच ठिकाणाहून माथेरानमध्ये येतील अशी व्यवस्था तातडीने नगर परिषद आणि वन खात्याने सुरू करावी. आदिवासी लोकांनी त्यांचे रस्त्यावरचे स्टॉल हटवावे. पार्किंगच्या जागेवर आणि घोड्यांच्या स्टँडच्या ठिकाणी घोडे, रिक्षा आणि कुली यांचे एक दर फलक लावावं. पार्किंग भागात CCTV कॅमेरे बंद आहेत ते लवकरात लवकर चालू करावेत आणि कॅमेऱ्यांची संख्याही वाढवावी असे अनेक मुद्दे घेऊन समिती आक्रमक दिसून आली आहे. येत्या सोमवारी म्हणजे 17 मार्चला शेवटची बैठक प्रशासन पातळीवर होणार आहे. त्यामुळे सकारात्मक निर्णय नाही झाला तर 18 मार्च म्हणजेच मंगळवारपासून matheran बंदला सुरुवात होणार आहे.
समितीच्या म्हणण्यानुसार या गैरप्रकारांमुळे माथेरानच्या पर्यटनाला तर गालबोट लागतच आहे, पण यासोबतच माथेरानची आणि माथेरानकरांची बदनामी होतीये. मात्र समितीच्या या तक्रारीनंतर स्थानिकांनी देखील आपली बाजू मांडली आहे. यानंतर अजून एक मुद्दा उफाळून वर आला, तो म्हणजे इथल्या स्थानिक आदिवासी नागरिकांचा मुद्दा. समितीच्या matheran बंदच्या निवेदनात येथील आदिवासी लोकांचे रस्त्यावरील स्टॉल हटवण्याची मागणी केली आहे. दरम्यान त्याबाबत matheran डोंगरातील आदिवासी नागरिक सुद्धा आक्रमक झाले असून जंगल बचाव आदिवासी बचाव अशी भूमिका आता आदिवासी संघटनेनंच घेतली आहे. matheran हे मूळ शहर वगळता डोंगरात असंख्य आदिवासी वाडे आहेत. त्या वाड्यांमध्ये राहणारे आदिवासी लोक हे व्यवसाय करण्यासाठी रस्त्यावर स्टॉल लावून बसतात. त्यामुळे आदिवासी लोकांच्या विषयी अशी भूमिका घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या समितीचा विरोध इथल्या स्थानिक आदिवासी संघटनेनंच घेतलाय. एकंदरीतच माथेरानमुळे पर्यटनाला चांगलाच हातभार लागतो आणि माथेरानसारखी जागा बंद होणं म्हणजे हजारो लोकांचं नुकसान. त्यामुळे हे प्रकरण निश्चितच राज्य प्रशासनपर्यंत पोहोचलंय. त्यामुळे आता 18 मार्चच्या आधी यावर काही तोडगा निघतोय की 18 मार्च पासून matheran बंद होतोय हे लवकरच कळेल. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.